श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात जेव्हा कठीण प्रसंग येतात, आपण दिशाहीन होतो, तेव्हा अक्कलकोटचे स्वामी समर्थ आपल्याला मार्ग दाखवतात. स्वामी केवळ एक गुरु नाहीत, तर ते प्रत्येक भक्तांचे आधारस्तंभ आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या अशा ३ शिकवणी पाहणार आहोत, ज्या केवळ ऐकून नाही तर आचरणात आणल्यास तुमचे दुःख सुखात बदलू शकते. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे स्वामींचे नाव घेऊन शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.
स्वामींची पहिली शिकवण, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींची पहिली आणि सर्वात महत्त्वाची शिकवण म्हणजे अभयदान. आपण अनेकदा भविष्याची चिंता करतो किंवा संकटांना घाबरतो, पण स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ असा नाही की संकट येणार नाहीत, तर याचा अर्थ असा आहे की त्या संकटाशी लढण्याची लागणारी शक्ती स्वामी तुम्हाला देतील. जेव्हा तुम्ही स्वतःला एकटं समजता, तेव्हा फक्त डोळे मिटून स्वामींचे स्मरण करा, ते तिथेच असतात. स्वामींची दुसरी शिकवण म्हणजे श्रद्धेसोबतच कर्माला महत्त्व. दुसरी शिकवण म्हणजे आळसाला सोडून कर्म करणे. स्वामींनी कधीही असं सांगितलं नाही की फक्त बसून नामस्मरण करा. ते म्हणायचे, आधी कष्ट कर, मग फळे मिळवेल. तुम्ही तुमचे काम प्रामाणिकपणे करा, फळाची चिंता स्वामींवर सोडा. जेव्हा तुमचे प्रयत्न आणि स्वामींचा आशीर्वाद एकत्र येतात, तेव्हा अशक्य गोष्टी शक्य होते. त्यामुळे श्रद्धेसोबतच कष्टाची जोड द्या. स्वामींची तिसरी शिकवण म्हणजे सबुरी आणि नामस्मरण. संकटाच्या काळात संयम राखणे खूप गरजेचे आहे. श्री स्वामी समर्थ मंत्रात एवढी शक्ती आहे की ती तुमच्या मनाला शांतता देते. मित्रांनो, स्वामींवर विश्वास ठेवा, ते कधीही आपल्या भक्ताचा हात सोडत नाहीत. तुम्हाला स्वामींचा आलेला एखादा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि हा छोटासा प्रयत्न आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून.